हॅलो नमस्कार, Revathi रेसिपीमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. तर बघू शकता मस्त अशी चिलापी फ्राय बनवलेली आहे, अगदी सोप्या पद्धतीमध्ये आणि बघता क्षणी ना तोंडाला पाणी सुटेल इतकी मस्त अशी झालेली आहे. आणि वरून आहे ना एकदम कुरकुरीत आणि आतमधून मस्त रसरशीत अशी आपली आहे ना चिलापी फ्राय आपण आहे ना बनवलेली आहे. तर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला एक लाईक करा, चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा आणि ज्यांनी कोणी चॅनेलला सबस्क्राईब केलं आहे त्यांचे मनापासून आभार मानते. इथे बघा मस्त फ्रेश अशी एकदम ताजी ताजी अशी आहे ना चिलापी आहे, छान स्वच्छ आहेत ना धुवून घेतलेले आणि याचे ना असे पीस करून घेतलेले, बघू शकता तुम्हाला दाखवते. अगदी मी ज्यावेळेस घेतले ना त्यावेळेस एकदम ताजी ताजी अशी जिवंत होते. तर छान असं आपण आता ह्याला आहे ना मसाले लावून घेऊयात. आता इथे मी ना आलं लसूण पेस्ट टाकलेली आहे, लिंबाचा रस टाकूयात आणि लिंबाचा रस आणि आलं लसूण पेस्ट अगोदर आपण आहे ना मस्त अशी आपल्या मच्छीला आहे ना लावून घेणार आहे. व्यवस्थित अशी सगळ्या मच्छीला आपल्याला आहे ना आलं लसूण पेस्ट आणि लिंबाचा रस लावून घ्यायचा. आता छान असं लावलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये मी आहे ना 2 ते 3 मोठे चमचे आहे ना मैदा टाकणार आहे. तर तुम्ही ह्याच्यामध्ये ना तांदळाचं पीठसुद्धा वापरू शकता. इथे मी मैद्याचा वापर केलेला आहे. हळद टाकलेली आहे, कांदा लसूण मसाला, गरम मसाला, धना पावडर, जिरा पावडर, मस्त कलर येण्यासाठी मिरची पावडर टाकायची, चवीनुसार मीठ टाकूयात. आणि इथे मी थोडासा आहे ना फूड कलरही वापरणार आहे, ऑरेंज कलर आहे माझ्याकडे, तर 2 चिमूटे ना आपण ऑरेंज कलर टाकणार आहे. आणि छान असं हे आपण सगळ्या मच्छीला आपल्या आहे ना लावून घेणार आहे व्यवस्थित असं, की चोळून चोळून छान अशी मच्छीला आपले सगळे मसाले आहेत ना लागले पाहिजेत. छान चोळून चोळून असं लावून घ्यायचं आणि मस्त असे ना अर्धा तास आपण हे मच्छी आहे ना छान मसाल्यांमध्ये ना मुरण्यासाठी ठेवूयात. जेवढा वेळ आपण हे मसाले मुरण्यासाठी ठेवू ना, जेवढे मसाले मुरतील ना मच्छीमध्ये तेवढी मच्छी आहे ना आपली छान टेस्टी होते. तर हे बघा एक अर्धा तास मी ठेवून देणार आहे, झाकून ठेवूयात. आता आपण अर्धा तासाने ना बघूयात. तर बघू शकता मस्त अशी मच्छी आपली मुरलेली आहे. आता एका साईडला आहे ना कढईमध्ये तेलही गरम करायला ठेवलेलं आहे. तेल चांगलं गरम झालं की त्याच्यामध्ये आपण आहे ना एक एक मच्छीचा पीस सोडून आहे ना छान अशी तळून घ्यायची आहे.
तेल चांगलं गरम झालं ना की मच्छी आपली खाली आहे ना चिकटत नाही, त्याच्यामुळे तेल व्यवस्थित असं गरम झालेलं पाहिजे. आणि 1-2 मिनिटांनी बघू शकता आपण अजिबात खाली चिकटलेली नाही आहे आपली मच्छी. पलटी करून घेऊयात आणि मीडियम गॅस ठेवूयात आणि मीडियम गॅसवरती आपल्याला छान अलटी पलटी करत आपल्याला आहे ना दोन्ही साईडून छान अशी मच्छी फ्राय करून घ्यायची. एकदम क्रिस्पी अशी कुरकुरीत होते वरतून आणि आतमधून आहे ना मस्त रसरशीत अशी होते. खूप सुंदर लागते चिलापी खायला. बघू शकता छान अलटी पलटी करून आहे ना मच्छी आपण आहे ना फ्राय करून घेणार आहे. चिलापीचा रस्साही मी बनवलेला आहे व्हिडिओ, चिलापीचं झणझणीत गावरान पद्धतीने कालवण, तर तोही व्हिडिओ चॅनेलवरती अपलोड केलेला आहे, नक्की जाऊन बघा. किंवा मच्छीचे भरपूर असे प्रकारचे व्हिडिओ मी बनवलेले आहेत, तेही जाऊन चेक करू शकता. तर हे बघा मस्त अशी मच्छी आपली आहे ना तळून झालेली आहे. आता आपण आहे ना काढून घेऊयात. हे बघा, आणि जी राहिलेली मच्छी आहे ना ती पण आपण ह्याच पद्धतीने ना तळून घेणार आहे. अगदी सोपी पद्धत आहे आणि नवीन शिकणाऱ्या ताईंसाठी ना तर खूप सोपी अशी पद्धत आहे. पाहू शकता 1-2 मिनिट झालं की मस्त अलटी पलटी करत आहे ना आपल्याला हे छान अशी तळून घ्यायची आहे. हे बघा मस्त अशी आपली मच्छी आहे ना आपण अलटी पलटी करत आहे ना छान अशी तळून घेतलेली आहे. तर ह्याच पद्धतीने सगळी मच्छी मी आहे ना छान अशी तळून घेणार आहे. तर व्हिडिओ कसा वाटला तर तुम्ही मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला एक लाईक करा आणि तुम्ही ह्या पद्धतीने मस्त अशी झटकीपट अशी ना चिलापी फ्राय करून बघा. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे मनापासून धन्यवाद.